एक संबुद्ध महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्यांना पंचांग प्रणाम. तमाम भारतीय बौद्धांची एकमेव मातृसंस्था the Buddhist Society of India या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र पंडित काश्यप बौद्धाचार्याचे जनक यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या कार्याला देखील पंचांग प्रणाम. तसेच याबरोबर या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष आयुष्यमान भीमराव आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्मकार्यास शेवटच्या श्वासापर्यंत हे जीवन समर्पित आपण या आज या ठिक- आणि या ठिकाणी उपस्थित असलेले पूज्य भंते बुद्धभूषण यांना देखील माझा पंचांग प्रणाम. आज आपण या ठिकाणी कालकथित इंदुबाई अर्जुन जानराव यांच्या तिसऱ्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी जमा झालेला आहोत. जानेवारी दोन हजार बावीस बावीस रोजी त्यांचं दुःखद निधन झालेलं होतं आणि आज त्यांना जाऊन तीन वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. तर पुण्यस्मरण हे जे आहे, तर पुण्यस्मरण म्हणजे काय हे आपण जाऊन जाणून घेणार आहोत थोडक्यामध्ये, कारण बराच वेळ झालेला आहे. तर तथागत बुद्ध मनुष्याच्या जीवनाची तुलना ही सुताच्या कच्च्या दोऱ्याप्रमाणे करतात. मनुष्याच्या जीवनाची तुलना ही मातीच्या कच्च्या मडक्याप्रमाणे करतात. आपण सुताचा दोरा कितीही जपला तर तो एक ना एक दिवस नष्ट होणार आहे, तुटणार आहे. हे जसं शाश्वत सत्य आहे, तसंच जन्माला येणारा प्रत्येक सजीव, प्रत्येक प्राणी, निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट ही एक ना एक दिवस नष्ट होणार, हे देखील त्रिवार शाश्वत सत्य आहे. त्याचप्रमाणे आपण मातीचं मडकं कितीही जपलं तरी ते एक ना एक दिवस फुटणार हे निश्चित आहे. तशाच पद्धतीनं जन्माला येणारा प्रत्येक माणूस हा एक ना एक दिवस मृत्यूला कवटाळणार आहे, मृत्यूच्या विळख्यात जाणार आहे, हे सत्य आहे. याही पुढे जाऊन बुद्ध असं म्हणतात, बुद्ध मनुष्याच्या जीवनाची तुलना अशी करतात की आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हा जमिनीवरती पडणार हे निश्चित असतं. जमिनीवरून आकाशाकडे फेकलेला ढेकूळ किंवा दगड हा जमिनीवर पडणार हे निश्चित असतं. तशाच पद्धतीनं जन्माला येणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक सजीव, प्रत्येक प्राणी एक ना एक दिवस मृत होणार आहे हे शाश्वत असतं. मग बुद्ध काय सांगतात की म्हणून मनुष्यानं आपलं जीवन हे बुद्ध धम्म आणि संघ यांच्या विचारांना अनुसरून व्यतीत करावं, जेणेकरून ज्यावेळेस आपला मृत्यू कोणाचा कधी येईल त्यावेळेस आपलं मन हे करुणेनं, अंतकरणानं आणि धम्माच्या ज्ञानानं पुरेपूर भरलेलं असावं, जेणेकरून आपलं एक पाऊल हे निर्वाणाच्या दिशेने पडेल. तर पुण्यस्मरणाच्या निमित्तानं बोलायचं झालं तर पुण्यस्मरण म्हणजे काय?
तर पूर्वी वेगळे संस्कार व्हायचे, त्याच्याविषयी बोलण्याची काही गरज नसावी इथं आणि नाही, कारण श्रद्धा संपन्न शीलसंपन्न उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत. तर पुण्यस्मरण म्हणजे इंदुबाई अर्जुन जानराव या आपल्या सर्वांच्या लाडक्या काकू, संपूर्ण जानराव परिवारांची आई, तर त्यांचाच पुण्यस्मरणाचा हा विधी या ठिकाणी होत असताना पुण्यस्मरण म्हणजे काय, तर इंदुबाई जानराव म्हणजे काकूंनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगले कर्म केलेले आहेत, जे काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, जे दुसऱ्याला प्रेम दिलेलं आहे, माया दिलेली आहे, त्यांची काही पुण्यकर्म म्हणजे चांगले काम. एक दुसरीकडे आपलं मन तुम्ही वळवू नका. पुण्यकर्म म्हणजे काय, तर जी काही चांगली कामं काकूंनी आपल्या आयुष्यामध्ये केली ती आपण सर्वांनी पाहिलेली आहे, सर्वांना त्याची जाण आहे. तर त्या पुण्याचं स्मरण करणं म्हणजेच पुण्यस्मरण. तर हा पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. काकूंच्या संपूर्ण जीवनाचा आढावा जर आपण घेतला तर अतिशय गरीब कुटुंब, तीन मुलं आणि एकंदरीत घरची परिस्थिती गरीब, आणि काकूंनी दारिद्र्याच्या खडकाळ माळरानावर आपल्या कष्टानं संसार फुलवला, तो आपल्या समोर दिसतो. तिन्ही मुलं त्यांची उच्च शिक्षित आहेत आणि विशेष म्हणजे फक्त उच्च शिक्षित नाहीत तर ती बाबासाहेबांच्या विचाराला धरून चालणारी आहेत. बाबासाहेबांच्या विचाराची तिलांजली ते कुठेही होऊ देत नाही. आपण प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो, भंतेजींना जास्त माहिती असेल, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जायचा प्रसंग येतो त्या त्या ठिकाणी बरेच बौद्ध धर्म आणि इतर धर्म याचं खेंगाट ज्याला म्हणतो, आता उद्या संक्रांत आहे, बायकांना माहिती असेल खेंगाट म्हणजे का, तर तसं खेंगाट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि धड आम्ही बाबासाहेबांचेही नाही आणि त्या धर्माचेही नाही. तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या विचारांची विटंबना तुम्ही, मी, आपण सर्वजण जे करत नसतील त्यांना त्रिवार वंदन तर आपण करीत आहोत. तर सांगण्याचं तात्पर्य असं की आता पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे, दुःखाचा कार्यक्रम आहे. आपण जीवनामध्ये तीन वेळेस बौद्ध होतो, एक वेळेस लग्नात, एक वेळेस मेल्यानंतर आणि अशा वेळेस. त्यावेळी तर काय वाढदिवस असतील, काय समारंभ असतील, आपल्या नवीन घराची वास्तू आपण पूजा करत असतो त्यावेळेस, आणि त्यावेळेस देखील आपण पूर्णपणे बौद्ध असतो का? तर मी माझ्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला तर नसतो. हे प्रत्येकाच्या अंतःकरणाला विचारल्यानंतर लक्षात येतं. मी असं का घडतं याचा आपण का, जर आता परभणीची घटना जिवंत आहे, ताजी आहे, बाबासाहेबांच्या नावासाठी माणसं मरतात. पोचीराम कांबळे मराठवाड्याच्या विद्यापीठ नामांतरासाठी लढले आणि मरण पावले. आता सोमनाथ सूर्यवंशी तसाच भाग झाला. मग बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही मरायला तयार आहोत, बाबासाहेबाला कुणी बोट केलं बाबासाहेबांच्या प्रतिमेकडे तरी आम्ही मरायला तयार आहोत, मारायला तयार आहोत. परंतु बाबासाहेबांनी दिलेला धम्म एकोणीसशे छप्पन साली दिलेला धम्म आज साठ वर्ष होत आलेले आहेत, त्याला साठ वर्ष झालेले आहेत. त्या साठ वर्षानंतर आपण त्यातलं एक पंचशीलेतलं एक शील पाळू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा एवढा मूलमंत्र दिला, त्याच्यातलं एक एक कणभरी आपण घेऊ शकत नाही. आपण मरायला जातो, मारायला जातो, पण विचारांचं काय? तिथं सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, तो मरण पावला बाबासाहेबांच्या नावासाठी. पोचीराम कांबळे मरण पावला, माझ्यासारखे तुमच्यासारखे अनेक जण मरण पावत आहेत, बाबासाहेबांच्या नावासाठी मरत आहेत, मारत आहेत, सर्व गोष्टी आपण करायला तयार आहोत. पण विचारांचं काय? माझ्या घरामध्ये माझा प्रत्येक जण बघा स्वतःला विचारून, तो स्वतःला तरी त्रिशरण पंचशील येते का? दहा वीस टक्के लोकांना येत असेल. हे का होतोय? बाबासाहेबांनी दिलेला धम्म, एवढी मोठी जबाबदारी आपल्या समोर दिलेली आहे, ती मी पेलवू शकत नाही का? सध्या तरी भंतेजी आपल्या समाजाची अशी अवस्था झालेली आहे, कारण मला विचारांते असं समजतं जेवढ्या माझ्या बुद्धीच्या कौतुकीप्रमाणे की गाढवाला झोल घातल्यासारखा प्रकार झालेला आहे. मस्तपैकी गाढव धुतलेला आहे, आरक्षणाच्या माध्यमातून धुतलेला आहे, त्याची आर्थिक प्रगती झालेली आहे आणि त्याच्यावर झूल घातलेली आहे. कशाची झूल घातलेली आहे? चांगला माणूस, बाबासाहेबांचा अनुयायी, बाबासाहेबांचा भक्त, निळा टिळा लावणारा. एवढ्यावर थांबून चालते का? मग ते गाढव काय करतं, ते झुलीसहित चाललंय उकिरड्यात. ज्या उकिरड्यापासून बाबासाहेबांनी आपल्याला बाजूला काढलं ती झुली सकट चाललंय तिकडे. त्या झुलीचं सुद्धा त्याला भान राहिलं नाही आणि ते बाबासाहेब जिंदाबादच्या घोषणा देत तिकडे उकिरड्याकडे चाललं. मग आपण झोल घातलेले गाढव तर नाहीत ना? हा प्रश्न तुम्ही, मी, आपण सर्वांनी आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. तर बाबासाहेबांनी आपली पाच मुलं, बाबासाहेबांना पाच मुलं होती, थोडक्यात लोकांना माहिती असेल, पण बाबासाहेबांची पाच मुलं ही जगली नाही. त्यातला एकच यशवंत हा मुलगा जगला आणि बाकीची चार मुलं माथ्याआड गेली. कशासाठी गेली? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. मला बोलताना प्रचंड माझ्या जीवाची घालमेल होते, मला ती दुःखद रमाई आठवते की चार चार मुलं औषध पाण्याअभावी मरून जावे, साधं त्यांना औषध गोळ्यासाठी पैसे नसावे. जर त्यांची मुलं मेली तर त्यांना कफन ज्याला आपण म्हणतो ते आणायला पैसे नसावे. ती मुलं कोणाची होती हा जर प्रश्न आपण स्वतःला विचारला तरी बॅरिस्टराची मुलं होती, जगातल्या प्रकांड पंडिताची ती मुलं होती. त्यांना काय कमी होतं का हो? बाबासाहेबांनी एक शब्द टाकला तर लाखो हजारो करोड रुपये गोळा झाले, पण त्यांनी केले का? नाही केले. त्यांनी तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी आपली चार मुलं मातीआड घालवली. आपली पत्नी देखील बाबासाहेबांनी रमाईकडे लक्ष देता आलं नाही समाजाच्या कार्यासाठी.
वयाच्या सदोतीसाव्या वर्षी रमाईचा करुण अंत झाला आजारी असताना. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणीवेची होत नाही का? आता इंदुबाई जानरावनी स्वतः कष्ट करून मुलांना शिकवलं, संसार फुलवला, याची जाणीव मला आहे, त्यांच्या मुलांना आहे. आपल्याला कोणी साधा पायातला काटा मोडलेला काढला आपलं म्हणतात त्यांना मला मदत केली ती बरं का, त्याचा उपकार मी मरेपर्यंत विसरणार नाही. मग ह्या उपकारच काय? बाबासाहेबांची पावलं पावलेली विटंबना, विचारांची विटंबना आपण कधी थांबणार आहोत? आज पुण्य पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण एवढी देखील स्वतःला प्रश्न विचारायचा आहे आणि भविष्यामध्ये आजपासून, आत्तापासून, या क्षणापासून आपण बाबासाहेबांच्या विचारांच्या आणि बुद्धांच्या विचाराचे प्रेरक कसे होऊ, त्यांच्या विचारांची वाटणी आपण कशी करू. महामंगल सुत्तामध्ये बा भगवान बुद्ध धम्मदान करणं याला अमृतदानापेक्षाही श्रेष्ठ दान ठरवतात. म्हणजे दानाला आपल्या धम्मात महत्व आहेच, परंतु धम्मदान म्हणजे आता भंतेजीने तुम्हाला दान दिलेलं आहे. जे काही मला उमगलं आहे मी तुमच्या समोर मांडतोय, जे तुमच्या तुम्हाला जे अवगत असेल ते तुम्ही इतरासमोर मांडताय. तर ते धम्म दान करणं म्हणजे अमृतदानापेक्षाही श्रेष्ठ दान बुद्ध त्याला सांगतो. मग आपण अशी चर्चा करतो का? कधीच करत नाही. आणि आता अर्धा तास जरी बसलो तरी चुळबुळ चुळबुळ सगळ्यांची चालू आहे. कधीतरी एकदा संपवायचं, जेवायचं, निघायचं, काय घेणं देणं आहे आपल्याला. पण बाबासाहेबाचा त्याग आणि समर्पण जोपर्यंत आपल्या अंतकरणापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपणाला आपण बुद्ध स्वीकारू शकत नाही. आता हे झालंच बाबासाहेबाबद्दल. कारण मी बाबासाहेब धम्म समजावून सांगत असताना बाबासाहेब पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावे लागतील. बाबासाहेबच कळले नाही तर रमाईच कळले नाही तर आपण बुद्धाकडे जाऊ शकत नाही. कारण बुद्धाकडे जाण्याचा तो एक प्रशस्त मार्ग आहे, त्या मार्गावरूनच आपल्याला जावं लागतं. तर बघा बुद्ध काय सांगतात की आपलं मरण कधी येईल सांगता येत नाही, माझं कधी येईल, तुमचं कधी येईल सांगता येत नाही. म्हणून आपण बुद्ध धम्म संघाला शरण जाऊन आपण आपलं आयुष्य त्रिसरण पंचशील आपल्या जीवनामध्ये त्याचा अवलंब करायचा आहे, अष्टांगिक मार्गाचा अवलंब करायचा आहे. महांग महामंगल सुत्तामध्ये जी सुत्त बुद्धांनी सांगितलेली आहे, मनुष्याचं जीवन कशा पद्धतीनं मंगलमय होईल हे महामंगल सुत्तामध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे. ही सर्व सुत्त, हे सर्व सार आपण सोबत घेऊन आपल्या पुढच्या पिढीला ते देण्याचं आपलं कर्तव्य आहे. आता पूर्वीच्या पिढीने आपल्याला दिलं का ते ठराविक लोकांनी दिलं, जसं की आता काकूंनी अं, आपल्या परिवाराला ते त्यांच्याकडे ज्ञान जे काय होतं ते बाबासाहेबांचं पुढं पोहोचवलेलं आहे. मग कुणा कुणाला अशी माणसं फार थोडी आहेत, अगदी थोडी बोटावर मोजण्यासारखी माणसं आहेत जी बाबासाहेबांच्या विचाराला एकरूप आहे, प्रामाणिक आहे. मग मग माझी जबाबदारी आहे की मी देखील तुम्हाला बाबासाहेबाचा धम्म, बाबासाहेबांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. तुमची देखील जबाबदारी आहे की बाबासाहेबांनी दिलेला धम्म, बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा या दुसऱ्यापर्यंत आपण पोहोचवल्या पाहिजेत. बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी, आपल्याला माहित होतं समाज पुढं, माझा समाजाची परिस्थिती बाबासाहेबांनी त्यांना माहित होती पुढे जाऊन काय करणार, म्हणून बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या, एक नाही दिली, बावीस प्रतिज्ञा. आणि ते सेपरेट सेपरेट एका एका पानावर लिहिले होते, एक प्रतिज्ञा एका पानावर. तर आता मी श्राद्ध पक्ष करणार नाही आणि पिंडदान करणार नाही, पुण्यानुमोदन किंवा पुण्यस्मरणाच्या निकडीची ती प्रतिज्ञा आहे, ती आज जानराव परिवाराने पाळलेली आहे. आणि बावीस प्रतिज्ञांचं पालन मला जर कळतं की माझ्यापेक्षा जास्त आमचे जानराव कुटुंबीय करत असतील की महामंगल सूत्र जे काकूंच्या जीवनामध्ये त्यांनी तंतोतंत पाळलेलं दिसतं की महामंगल सूत्र आपल्याला काय सांगतं की मनुष्यानं आई वडिलांची सेवा करा, त्यांनी केली. आपल्या मुलाबाळांचा सांभाळ करावा, त्यांनी केला. आपली भाषा सुभाषित असावी, म्हणजे चांगली असावी. सुभाषिताच याचा वा सुभाषिताच याचा वाता मंगल, म्हणजे आपली वाचा ही सुभाषित असावी, चांगली असावी, मृदू असावी आणि दुसऱ्याला दुखवणारी नसावी. तशाच पद्धतीची वाणी काकूंची होती. भगवान बुद्ध महामंगल सुत्तामध्ये असंही सांगतात की आपल्या जे नातेवाईक आहेत त्यांची देखील काळजी घ्या. तर काकूंनी सर्वांना पाहिलेलं आहे, सर्वांची काळजी त्यांनी घेतलेली आहे. चांगल्या ठिकाणी वास्तव्य करा, बुद्ध सांगतात की चांगल्या ठिकाणी तुमचं वास्तव्य असलं पाहिजे. काकू जुन्या घरातून इकडे आल्या, चांगल्या ठिकाणी वास्तव्य केलं, चांगले संस्कार त्यांच्या मुलावरती झाले आणि आपण त्यांना <clears throat> त्यांच्या कष्टाला लागलेले गोड फळं आपण पाहू शकतो. गौर
पूज्यजनाचा पूज्यजनाचा आदर सन्मान.
भगवान बुद्ध यापुढे सांगतात की ज्या समाजामध्ये गौरवशाली व्यक्ती आहे, गारवोच निवातेच संतुष्टीच कतो यथा कालेन धम्म सवणं येत मंगल, म्हणजे समाजामध्ये ज्या गौरव करण्यास पात्र व्यक्ती आहेत त्यांचा गौरव आपण केला पाहिजे. आपण करतो का? नाही करत. कोणी का असेल, आपण गौरव कोणाचा करतो? जो मला काहीतरी त्याच्यापासून मला लाभ होतोय अशा व्यक्तींचा गौरव. तर काकूंनी समाजामधल्या जे मुलं शिकल्या शिकत होती त्यांच्या मुलासोबत त्यांना प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे, सर्व पद्धतीनं मदत करण्याचं काम त्यांनी शेवटपर्यंत केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जीवन काकूंनी व्यतीत केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं धम्माला अनुसरून त्यांचं जीवन व्यतीत झाल्यामुळं त्यांच्या जीवनाला सद्गती मिळालेली आहे आणि त्यांनी केलेलं पुण्यकर्म हे आज आपल्या समोर दिसतंय. हे वैभव सगळं दिसतंय, हे वैभव तर दिसतंयच, हे सगळ्याकडेच आहे. ज्याला नोकरी आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे आहेच, परंतु खऱ्या अर्थानं विचारांचं धन हे आज जानराव परिवाराच्या परिवाराकडे आहे, जे काकूंनी बाबासाहेबांच्या विचाराला एकरूप राहून, बुद्धांच्या विचाराला एकरूप राहून हे आपल्या परिवारावरती हे संस्कार केले. कुठलीही अंधश्रद्धा अजिबात घरामध्ये कधीही आणली नाही आणि ही एक पुण्यकर्म, हे पुण्यस्मरण आज आपण या ठिकाणी करत आहोत. सर्वांना वेळोवेळी मदत करणं, सर्वांशी चांगलं बोलणं आणि जरी काकू ही एकट्या नागाभाऊ रमेशांना आणि तात्याची जरी आई असेल, पण तो यापुढे जाऊन मला असं वाटतं की संपूर्ण जानराव परिवाराची ती आई होती, कारण सर्वाप्रती आईची माया त्यांनी दिली आणि त्याच्यामुळंच आज एवढी लोक या ठिकाणी जमा आहेत. ही खरं तर काकूंनी त्यांच्या आयुष्यामध्ये कमवलेली संपत्ती आहे असं वाटतं. तर मला खात्री आहे भविष्यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा असतील, बुद्धांचा धम्म असेल आणि ज्या काही गोष्टी आपल्या समाजाला, आपल्या घराला पूरक असतील ते आपण करू. आपण पंचशिलेचं पालन करू. घरामध्ये दारू पिणार नाही, कोणाचा आपण निंदा करणार नाही, काम वाचण्यापासून आले आपण अलिप्त राहू, प्राणी मात्रावर दया करू, खोटं बो बोलणं टाळू. या पद्धतीने आपण पंचशील आपल्या जीवनामध्ये आपण आणूयात आणि एक चांगला व्यक्ती म्हणून, एक चांगला बुद्धिस्ट व्यक्ती म्हणून, जसं आपल्या समाजामध्ये आपण बघतो आता चांगला माणूस म्हणून आपण एखाद्या व्यक्तीकडे पाहत असतो, तर आपल्यालाही वाटतं की आपला मुलगा त्या व्यक्तीसारखा झाला पाहिजे. प्रत्येक आई वडिलाला वडिलाला वाटतं की बाबा माझा मुलगा रमेश अण्णासारखा झाला पाहिजे, माझा मुलगा नागाभाऊंसारखा झाला पाहिजे, माझा मुलगा दत्ता वाघमारेंसारखा झाला पाहिजे, किंवा समाजातील चांग माझा मुलगा चंद्रकांत जानराव साहेबासारखा झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण विचारांशी एकरूप झालं पाहिजे. तर जर आपण विचाराशी एकरूप झालो नाही तर बाबासाहेबाच्या विचाराला आपण तिलांजली जर दिली तर आपण माणूस म्हणून जगण्यास पात्र नाही आहोत. आपण कित कितपत बाबासाहेबांना आणि बुद्धांना स्वीकारलेलं आहे, आपण स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि आज काकूंच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण एकच ध्यास या ठिकाणी घ्यायचा आहे की मी आजपासून तथागत बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी माझ्या जीवनामध्ये त्याचा अवलंब करीन, मी इतरांना देईन, इतरांना ते सुख, ते ज्ञान, ते विचार वाटेन. आणि काकूंनी जो विचार आपल्या कुटुंबाला दिलेला आहे तोच विचार आज जानराव परिवार सर्वांना देत आहे, सर्वांना प्रेम देत आहेत, सर्वांना सर्वांची चांगली वर्तणूक आहे, आपल्या मुलांना चांगलं शिकवतायत, इतरांना देखील मदत करतायत चांगल्या कामासाठी. तर हे आपण या ठिकाणी याचं स्मरण करूया आणि निश्चितपणे आपण बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या विचारांना अनुसरून जर आपलं जीवन व्यतीत केलं तर आपण निश्चित यशाच्या शिखरावर असू, आपणाला सद्गती प्राप्त होईल. मला एवढ्या कोणत्याही उपस्थित असताना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि सर्वांना मंगलमय.
साधू साधू साधू.
तर यापुढील कार्यक्रम.